आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
ओबीसी समाजाचे नेते आणि सांगली लोकसभा मतदारसंघातील इच्छुक उमेदवार प्रकाशअण्णा शेंडगे आणि माजी मंत्री प्रतीक पाटील यांची सांगलीतील आयकॉन हॉटेलमध्ये बंद खोलीत चर्चा झाली आहे. लोकसभा निवडणुकीत विशाल पाटील आणि प्रकाशअण्णा शेंडगे यापैकी एकच उमेदवार द्यावा का, याबाबत या खोलीत चर्चा झाल्याचं समजत आहे. प्रकाशअण्णा शेंडगे आणि विशाल पाटील यांच्यात मनोमिलन करून एकत्रित एकच उमेदवार देऊन कशी निवडणूक लढता येईल याची रणनीती प्रकाशअण्णा शेंडगे आणि माजी मंत्री प्रतीक पाटील यांच्यात झाल्याचं समजत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात विशाल पाटील आणि प्रकाशअण्णा शेंडगे हे वेगवेगळ्या निवडणूक लढणार की दोघांच्यात मनोमिलन होऊन एकच उमेदवार निवडणूक रिंगणात पूर्ण ताकदीने उभा करणार, याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.